नमस्कार, मी राजश्री चिटणीस म्हणजेच आदिशक्ती या मालिकेतील तुमची शक्ती. हुकमाची राणी असं म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर एक खूप स्ट्रॉंग, इंडिपेंडंट, एक अ, स्वतःची मतं खूप छान मांडणारी आणि सत्याची बाजू घेणारी, नेहमीच सगळ्यांशी प्रेमाने, आनंदाने आणि छान वागणारी अशी एक स्त्री डोळ्यासमोर येते. सो माझ्या आयुष्यात अशा अनेक स्त्री आहेत, पण आमच्या सेटवर, आमच्या मालिकेच्या सेटवर माझी जी मैत्रीण आहे श्रद्धा म्हणजेच स्नेहल शिदम, ती मी हुकमाची राणी असं समजेन. कारण ती जिथे कुठे जाते ती खूप अ, छान पद्धतीने तिथलं वातावरण पॉझिटिव्ह करते. ती खूप सपोर्टिव्ह आहे. मला इथे अ, सेटवर असू देत, मला बाकी माझ्या पर्सनल आयुष्यात असू देत, खूप छान पद्धतीने ती मदत करते. अ, नेहमीच सपोर्टिव्ह राहते आणि अ, त्यामुळे ती माझ्यासाठी हुकमाची राणी आहे. अशाच एका हुकमाच्या राणीची गोष्ट sun Marathi घेऊन येत आहे. सो पाहायला विसरू नका हुकमाची राणी, रोज संध्याकाळी सात वाजता एकवीस एप्रिलपासून फक्त आपल्या सन मराठीवर.